घ्या बुवा, जिथे आता तुम्ही लग्नाला जर कधी गेलात आणि लगीन लागल्यानंतर पाठी नवऱ्या नवऱ्याची नवरा नवरीची नावं लिहिलेली असतात, पण जिथे नवऱ्याचं नाव लिहिलेलं असतं ना थंय नवरीक उभे करतात आणि नवरीचं नाव असता थंय नवऱ्याक उभं करतात. ह्या बघलास कधी काय फक्त आळा मारू जातास? कारण त्या विरुद्ध झालेला असता तेव्हा लगीन लागल्यानंतर. आता तुमचा आणि माझा पाच वर्षानंतर पुन्हा एकदा लागला लागला की ना, मग ती काय गरज होती हलवूची? मग अशी माका शिटी येतात, तुम्ही म्हणतास माझो करंट संपलो, ट्रान्सफॉर्मर बाजू का, माझो करंट संपलो म्हणून माका दोन झाले. तुम्ही एकारच थांबला, संपलो कोणचो करंट? काय टाळी वाजवतो, अजून सुद्धा वेळ गेली नाही. <laughs> माका सांगतो तुका बोलाक लाज वाटत नाही काय? कशा कशाक वाटाक होई, पुढचा जोर चालणार तसा पाठचा चालता. आम्ही तुमचे बारी रोज बघतो, तुम्ही बोलतास तसं प्रयत्न आम्ही करतो, काय चुकला आमचा? हो, सुरुवात माझ्याकडे वाजले अकरा, बारी पेटूचा काम माझा ना, मी त्या केलं हा आणि पेटवतोय, पण बक्षीस त्यांका देतास मित्र म्हणून. हे म्हणून सांगता पंचक्रोशीतले मित्र तू गमावलंस. बुवा काय हा? मित्र गमवूचो काय विषय नाही माझा. मी राहतोय माझा घर पोखरणीक, मी राहतोय कांदळगावात आणि तुमका भेटतोय दीक्षित. बघा माझा कॉन्टॅक्ट किती आता. हा, पोखरण कांदळगाव डिगस, माझे शेजारनी किती असतील या तिनं पाडलेला नाही. हा. सांगते हळूहळू एक एक विषय. ती सुत्री हा, आणि ती सुत्री कधी घालीन ना नाकात कळाची नाही. काय विषय नाही ना बुवा. आज गाव पोखरण आहे, अभिमान आहे. जरी पोखरणमध्ये राहायला कार्यक्रमाला जातो, राहायला नसलो तरी माझ्या नावासमोर माझ्या गावाचा आणि देवाचं नाव लागला जाता. आणि काय मोठा भया भया की आहे बरं की नाही? मग आणि काय भारी म्हणजे काय, माझा माणूस होतो, खुर्ची नाही जागा नाही, तो बोलवलं जातो. सांगत होतोय बॅनरवर म्हणता काय तुझो फोटो तकडे आणि अकडे काय नाही. जर होती ना पेटी हलवूची ना होती, थंयच लागा होई होती. पण तुमचा विषय वेगळं, तुम्ही अभ्यास केलात, तकडे ट्रान्सफॉर्मर हा खेचून घेणार साऊंडवाल्यांचा इफेक्ट, अभ्यास लागतो त्याला. तुमका नाही कळत आता, उगा शेती मारीत नाही बघा. तुमच्या टायमा का नाही मारी? आणि त्याच्या कारण त्याच्या पाठी दुसरा कारण आहे, हकडे जागा कमी आहे, तेका त्यांका माहित हकडे कोण उभे राहायचं नाही, ट्रान्सफॉर्मर गरम होतला, तकडे जागाच जागा बक्षिसा तडेसून येतली म्हणून तो माणूस तकडे बसलो.
म्हणजे बघलंय मी मगापासून तडसूनच बक्षीस जास्त. असू दे बुवा, एका मर्यादेपर्यंत बोल ह्या माका सांगले त्यांनी, एका मर्यादेपर्यंत बोल. पण बुवा काय विषय नाही, मर्यादा सोडून समीर कदम कधी बोललोच नाही, फक्त एकदाच बोललो. तो कशाक बोललो, का बोललो ह्या तुमका माहित आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही पाच वर्ष काही गायब होता. लक्षात दिला, माझा तोंड चाळवू नको. ते विचारतात टिळो खैसून लावून दिला, माका विचारलं ह्या माणसाला विचारा नाही टिळो खैसून लावून दिला. हे सांगतात बायकोन माझी शास भरल्या ना, मी माझी बायकोन शास भरूक नाही, मी स्वतःच्या बोटान स्वतः लावून घेतलंय. पण ह्यांचं टिळो कसं लागला माहित आहे, असे असे गेले आणि असं लागलं चुका. सामर्थ्य मग माझ्या टिळ्यात सामर्थ्य नाही हा, आपला तर आपला कडे घेऊन झोपला. हम्म. मग कळला ह्या युतिया गया कुतिया. मग काय भांडण करून आणि रागात बोलून डबलबारी करणारा समीर कदम बुवा तर अजिबात नाही. कारण वर्तमानात आज काय कमी झालंय हे तुमका माहित आहे. आज झोप कमी झाली, वर्तमानात झोप कमी झाली, गॅस कमी झाले, झाले की नाही? बऱ्याच लोकांचे गॅस उडाले, गॅस कमी झाले, प्रेम कमी झालं बुवा, कपडे सुद्धा कमी झाले ह्या वर्तमानात. आणि वाढलं काय? आजार पण वाढलं, आजार पण वाढलं, राग द्वेष मत्सर वाढला, असले हे ट्रक वाढले. हा पहिलं हॉर्न एकच वाजायचो, तुक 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 तुक. काय हा हे असं जर रस्त्याच्या कडेक एखाद्याचं घर असं त्या का झोप लागत सांगा ना. तो रात्री मेन ऐन टायमिंगला करतो तुक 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 तुक, आणि तो म्हणतो थांब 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 थांब. अरे बायको नाव घेतच काय ए समऱ्या म्हणून काय हिंमत आहे का? आपण एवढं खर्च करून आणली अशी असं नाव घेऊ, मग घसटपोट घेऊच जा. तर ह्यो माणूस माका विचारता कधी घसटपोट घेतलं काय, घसटपोट कधी केलं काय? घसटपोट झाल्याशिवाय घसटपोट आणि घटस्फोट फरक आहे त्याच्यात. व तुमचं नाही झालं ओ घसटपोट आयुष्यात तुम्ही एकदा पण घसटपोट नाही करू सांगा ना मागा, नाही तर नाकात जीभ लावून दाखवा, मी त्याच्यातलो नाही.
माणूस म्हणता जाग्यार होयो. आता डबल बारी तेवढ्यात कधी नसतो जाग्यावर. आता हे रात्रीचं ह्यांच्या वेळा घसरपट चालू आहे, कसे जाग्यावर असणार? आयो आपला तोंडाक येता बोलायचं. बोला तुम्ही, आज बघूया किती बोलतास ते. आज तुमची आणि माझी.
होय, बोलासाठीच आणलं होतं तुमका.
हा, बोलासाठी सांगलेलो हा. आणि ते बॅट घेऊन उभे होत.
हो.
बाकी जास्त काय बुवा बोलले नाहीत व पंचक्रोशीचा काय मोठा विषय नाही. कुठेही राहा, काही करा. पण आज तुम्ही श्रीकृष्णाबद्दल सांगितलं. श्रीकृष्णाला राधेने विचारलं प्रेम कसं असावं. श्रीकृष्णाने काय सांगितलं? मैत्री आणि प्रेम कसं असावं? श्रीकृष्णाने सांगितलं मैत्री ही हिऱ्याप्रमाणे असावी आणि प्रेम हे काचेप्रमाणे आहे. त्याच्यामुळे मैत्री खायची आणि प्रेम खायचा. कोणावर प्रेम करू खाया? बुवाने सांगितलं की समीर कदम बुवाच्या आवाजावर मी प्रेम करतो, चांगली गोष्ट आहे, पण मैत्री त्या हिऱ्याबरोबर केलेली होती, है ना? तशी श्रीकृष्णाने सांगितले.
गुंडूबुवासारखी असावी मैत्री, गुंडूबुवासारखी असावी.
हा, मैत्री कशी असायला पाहिजे? जर दोन मित्र रस्त्याने चालले ना तर लोकांनी रोज पाहिलं आणि त्या मित्रातल्या दोन मित्रातला एक मित्र जर एका दिवशी नसेल ना तर त्या रस्त्याने जाणाऱ्या माणसाने विचारायला पाहिजे, अरे तो दुसरा गेला कुठे? अशी मैत्री पाहिजे बुवा. लक्षात येईल? गुंडू बुवा म्हटल्यानंतर लोकांनी विचारलं पाहिजे गुंडू बुवांबरोबर समीर कदमच बेस्ट हा, ह्या महत्वाचा. लक्षात येईल? आज पालव साहेब म्हटल्यानंतर सोपी गोष्ट ना, एवढा रामराज्य उभ्या करणार सोप्या. हा, जेवण पण किती अप्रतिम होतं. आम्हीच जेवलो, तुमका कसा गावा असू दे. कारण काय बुवा, बाकी गाणी बिनी मस्त वाजवलात. सुरुवातच तुम्ही काय गाण्यांपासून केलात. धुंदीत राहू मस्तीत गाऊ, धुंदीत राहू माझ्या प्रीत साजना, हो धुंदीत राहू. सुरुवातीची म्युझिक त्यांची. त्याच्यानंतर दुसरा गाणा, सजनी ग भुललो मी काय जादू झाली, सजनी ग भुललो मी काय जादू झाली, बघून तुझा जीव माझा होई वर खाली, बघून तुला जीव माझा होई वर खाली, बघून तुझा जीव माझा होई वर खाली. सजनार ए सजना, सजनार भुललो मी काय जादू केली, सजनार भुललो मी आज काय जादू केली. माईकवाल्यांनी आमची नरडी आवळली. तुमचं दोष नाही साहेब, पण आज काय समजतच नाही, आवाज माकाच कमी येता, त्यांचा बरोबर लागतं पण आमच्या टायमिंगला शिटी वाजतात. तो प्रॉब्लेम माका ज्या लक्षात दिलेला, कारण काय आहे कधी कधी विद्युतचा प्रॉब्लेम असतो बुवा, लक्षात दिला, त्याच्यामुळे तर विद्युत खेचून घेतली जातात, त्याच्यामुळे असं कदाचित तुमका दोष देणार नाही, पण आपला गाण्यात येईल म्हणून म्हणान टाकले, लक्षात दिला. बंडू बुवा आईल होता एवढा अभ्यास असू देत, जास्त काय बोलत नाही. काय बुवा आयुष्यात एखाद्याला रडवून किती पूजापाठ होम हवन केले ना तरी काय फायदा होत नाही अगरबत्ती लावल्याचा. पण इतिहास, भविष्यात इतिहास शोधायचा की इतिहासात भविष्य घडवायचं हे प्रत्येकाच्या हातात आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बरोबर की नाही पेडणेकर साहेब? भविष्य आपल्या हातात आहे ना. असू देत, हे सांगतात तू सरलस, मी सरले म्हणतात, म्हणजे शरीरान बारीक झाले. काय प्रत्येकाला आता हे कलियुगा कोणा कधी काय होय सांगा घेता का? ह्यो माणूस आता इतकं बरं दिसता, उद्यापासून काळ होऊक लागलो तर काय करणार आपण? होऊ नाही होय की नाही? पण त्या माणसाक सवय हा, दर आठवड्याला जाऊन ओरशी फेशियल करत, हा सलून पण माहित आहे का खायचं. आता सगळ्या गोष्टींचा अभ्यास मी केलेला आहे, फक्त मी तोंड उघडीत नाही. हम्म नाही उघडीत नाही. काय उघड उघडले काय दात दिसतले? माका म्हणते तू तुका होल किती होत? टोटल माका होल बारा होत, बारा. हे दोन, हे दोन चार, हे दोन स, सात, आठ, नऊ, दहा. हई त्याला घातलास काय मूर्ता तो एक अकरा, आणि अगदीच तुमका दिसत नसात तो ह्यो एक बारा. अरे दुनिया गोल आहे, जिंदगी झोल आहे, आपला नाद करायचा नाही. आपला विषय खूप खोल आहे, तर आपल्या दोन दातामध्ये एक होल आहे. हा बघा आहे ते आहे, होल होल काय घेऊन बसला.
सन्माननीय शेखर सावंत यांच्याकडनं एकशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. या ठिकाणी ऋषिकेश धुरी आणि ऋषिकेश ठाकूर दोघांची नाव सेम आहेत. ऋषिकेश आणि माझे शिष्य या ठिकाणी उपस्थित आहेत. बुवांचे सुद्धा शिष्य आणि संदीप लोके बुवांचे शिष्य मकरंद मोडक बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. सध्या नवोदित भजनी बुवा आणि फेमस असे बुवा आहेत. एकदा जोरदार या भजनी कलावंतांसाठी टाळ्या होऊन देत. बुवानी प्रभू रामचंद्रांबद्दल सांगितलं की प्राणप्रतिष्ठापना सोहळा झाला, पण राम रामांचा जन्म खूप अगोदर झाला, बरोबर की नाही? त्याच्यानंतर आता हल्ली पान प्राणप्रतिष्ठापना झाली आणि आज आपण जिकडे तिकडे रामनामाचा जप जोरात करतोय. पण राम प्रभू रामचंद्रांचा जन्म जेव्हा झाला त्याला खूप वर्ष झाली बुवा, हे की नाही? पण आता उदो उदो चालला एका राजकारण म्हणतात, कारण भक्ती कमी झाली, श्रद्धा कमी झाली, हे की नाही? पण सुंदर बुवाने गाणं म्हटलं बघा, श्रीराम जानकी जय बैठे हैं मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, देख ले तू मेरे इस नगीने में, देख ले तू मेरे इस नगीने में, श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में. बुवा, माणसाला माणसापासून दूर करणारी गोष्ट म्हणजे कोण असेल तर दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे जीभ आणि दुसरी म्हणजे पैसा, बरोबर ना? आपली जीभ जर आपल्या ताब्यात असेल तर कधीच काय फरक पडत नाही. आणि पैसा, आज पैशाशिवाय काय होणार नाही, लक्षात ठेवा, बरोबर ना? पैसा हाय, पैसा फेको तमाशा देखो. आता पैसा जर तुम्ही देत राहिलात आम्ही चार चार गाणी म्हणत जाणार, मग त्यात चुकला तरी चालेल, हे की नाही? आ, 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 या ठिकाणी दादा बेसचा माईक, पखवाजच्या बेसचा माईक बंद आहे बघा जरा.
देवस्कर बुवा बाहेर कोणी
हो. हा हा. फरमाईश आहे. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, दशावतारी टाईप वाजवा. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे ना माझे हरपले, तुझे ना माझे हरपले, तुझे ना माझे. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे ना माझे या ठिकाणी सुप्रसिद्ध असे भजनी बुवा ढवळे बुवा खास गुलामवाड कट्टा येथून आलेले आहेत. त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. धन्यवाद. जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे. जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे. चाहे कहो भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे. जाने कहाँ गए वो दिन.
मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु भक्तीच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. आ आ आ आता मस्त लागलं. आ रूप पाहता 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 पाहता, रूप पाहता रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले साजनी साजनी. हा पाहता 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 लोचनी. साजनी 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 साजनी. तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा तो हा तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा. रूप पाहता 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 रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, होत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आ आ आ सकळ मंगल निधी, सकळ मंगल निधी, आजी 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 आजी. होत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. रूप पाहता पाहता, रूप पाहता पाहता, रूप पाहता पाहता, रूप पाहता पाहता पाहता, रूप पाहता, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी. सजनी सजनी सजनी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. आ आ आ आ आ सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. रूप पाहता पाहता पाहता, रूप पाहता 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 लोटले लोटले, रूप पाहता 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 लोटले. साजन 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 रे, साजन साजन साजन. पाहता. धन्यवाद.